नवनिर्वाचित भाजप ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांनी औपचारिकरित्या अध्यक्षपदाचा भार स्वीकारलाय. ठाण्यात पार पडलेल्या कार्यक्रमात भाजपाचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी भाजपा संघटक प्रमुख व निरीक्षक सुनील कर्जतकर, प्रदेश महासचिव माधवी नाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी शहर अध्यक्ष संजय वाघुले, महिला मोर्चा अध्यक्ष स्नेहा पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी तसेच ज्येष्ठ नेते सीताराम राणे तसेच भाजपाचे सर्व माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संदीप लेले यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांनी ठाणे महानगरपालिकेवर भाजपाचीच सत्ता येईल, भाजपाचाच महापौर बसेल, भाजपाचेच कमळ फुलेल अशी इच्छा व्यक्त केली आहे. तर भाजपाचे ठाण्याची भाजपा अशी जोरदार घोषणाबाजी त्यांनी यावेळी केली आहे. संदीप लेले यांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये पक्ष अधिक बळकट करण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले असून नव्या नेतृत्वाकडून ठाण्यात भाजपाची ताकद अधिक वाढेल अशी आशा व्यक्त करण्यात आली. एका बाजूला दोन्ही आमदारांनी ठाणे महानगरपालिकेवरती भाजपाची सत्ता येईल अशी आशा व्यक्त केली. मात्र नवनिर्वाचित ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांना प्रश्न विचारला असता संदीप लेले यांनी ही आम्ही ठाणे महानगरपालिकेत महापौर बसवण्यासाठी संपूर्ण प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संदीप लेले यांना अध्यक्षपदाच्या खुर्चीत विराजमान केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
साहेब समोर.
आणि पक्षाची रुटीन प्रक्रिया आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातले सर्व अध्यक्ष बऱ्याचशा ठिकाणी बदलले गेले. मला देखील ठाण्यामध्ये आता काम करण्याची संधी दिलेली आहे पार्टीने. यापूर्वी मी अध्यक्ष होतो. मला संघटनात्मक कामात विशेष रुची आहे याची पक्षाला जाणीव होती. त्यामुळे पक्षाला येणाऱ्या महापालिकेच्या पार्श्वभूमीवर रवींद्र चव्हाण साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांना असं वाटलं असेल की संघटनात्मक कामासाठी संदीप जास्त योग्य आहे, म्हणून त्यांनी मला जबाबदारी दिलेली आहे. महापालिका लागतील अशी अपेक्षा आहे. कोर्टाने आदेश दिलेले आहेत की महानगरपालिकेच्या निवडणुका घ्या. तर भारतीय जनता पार्टी नक्कीच महानगरपालिकेत मी 2010ला अध्यक्ष होतो तेव्हा 5चे 8 झाले. 2017ला मी पुन्हा सुदैवाने अध्यक्ष झालो. फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा 8चे 23 झाले. आता पुन्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि मी पुन्हा सुदैवाने अध्यक्ष झालो आहे. त्यामुळे आता 2300 किती व्हायचं ते नागरिकांनी ठरवलेलं आहे, ते नागरिक करणार आहेत. भाजप वाढवण्याचा प्रयत्न करणे आमचं काम आहे, परंतु नागरिक मतं देणार आहेत तेव्हा नागरिकांनी ठरवल्यावर मी दावा करत नाही. पण भाजपचा कार्यकर्ता, जसा मस्के साहेब हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते लहानपणापासून, विद्यार्थी सेना, जिल्हा प्रमुख, मग महापौर झाले, खासदार झाले, तसं भाजपचा पण एखादा कार्यकर्ता महापौर, आमदार, खासदार व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे. खूप कार्यकर्ते बीजेपीत आले. पहिल्यांदी मोजके लोक होते, आता अख्ख्या ठाणे शहरामध्ये जवळजवळ 1400 बूथ आहेत, तर 1400 पैकी 1200 बूथवर आमचे कार्यकर्ते आहेत. सर्व पॅनलमध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. आता 23 नगरसेवक सिटिंग आहेत. उरलेल्या जागी देखील बऱ्याचशा कार्यकर्त्यांना लढायची इच्छा आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच जास्तीत जास्त लोकांना लढायला मिळावं ही नक्कीच सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती शेवटी पक्षाच्या नेत्यांना मान्य करावी लागेल असं सगळ्यांचं म्हणणं आहे.